तुला बाईट घ्यायची का?
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही.
हे दोन तीन जणांचे पंचायच्या बाईट घ्या.
अहो, वीस लाईव्ह झाले, टेन्शन नाही बाकी.
नाही ना, याच्यामध्ये
अहो, पत्रकार काम येत नाही तुम्हाला.
नका हो, काहीतरी नका, दिशाहीन काय करू नका.
येता हो, येता.
हा.
एक मिनिट, एक मिनिट,
आले का सगळे नैताळेकर समोर?
हा.
हे बघा,
एक मिनिट सर, बघ. एक
तुम्ही आम्हाला पटवायला दोन महिने लावले बरं का. नाही, दोन महिन्यापासून ते पाठीशी पूर्ण
एक मिनिट सर.
हो हो शंभर टक्के.
पाठलाग करताय. मी जेव्हा पटलो नाही असं कळलं त्यावेळेला तुम्ही माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या कानावर हे घातलं, त्याचा त्याची विश्वासार्हता जी आहे ती पटली, तुमच्यापर्यंत पोहोचलो. आणि आज तुम्हाला आज तुम्हाला सांगतो, जिथं जिथं म्हणून आपण प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना भेटायला जातो, आता तुमच्यातले दहा लोक आमच्यात येणारच आहे.
आवाज नाही जाणार.
एक पक्का नियम लक्षात घ्या, सुंदर सुरू असलेली चर्चा तिच्यात बाधा आणणाऱ्या गोष्टी काय माहिती आहे, उगच चपड चपड करणारे लोक एकदम घाणेरडे आहेत, मला त्यांची लाज वाटते. तुमचा मोबाईल एकदा बंद करा म्हटलं तर बंदच झाला पाहिजे, कारण एक तर पॉझिटिव्हली कुठलाही अधिकारी कध कधीही बोलायला तयारच होत नाही. पण आता सध्या आम्ही काय केलेलं आहे, प्रांतांचे सुद्धा चांदवडला कपडे काढायला आम्ही मागं पुढे पाहिलेलं नाही, आम्ही कोणालाच भेटायला घाबरत नाही आणि त्याचा दबाव प्रशासनावर व्यवस्थित दिसतो. त्याचा फायदा काय आहे की तुम्हाला मूळ मुद्दा प्रॉपर मांडायला जागा मिळते आणि त्याच्यावरचे प्रॉपर उत्तरं तुम्ही कॅमेऱ्यात कैद करू शकता. अशी परिस्थिती झाली की नाही, मग तुम्ही शिस्तीचा अभाव जर ठेवला तर प्रश्न सुटणार नाहीच. आज आपण तिथं जे स्वप्न पाहिलंय ना, तर ते स्वप्न पूर्ण होण्यासाठीचं जे वातावरण आहे ते इथं आता निर्माण झालंय. आज चारशे वीसची केस आठ दिवसात, म्हणजे पुढच्या बुधवारी जर आपण फिनिश करू शकलो तर सरकारी काम सहा महिने थांब ही म्हण जी आहे ना ती आपण खोटी ठरवणार आहे, लक्षात घ्या.
खोटी ठर.
आणि याचं सगळं श्रेय कोणाला जाईल? तुमच्या या एकीला जाईल. आणि त्या एकीमध्ये बेकी करणारे जे लोक आहेत, एकदम लाईटली जगायला पाहतात, उगीच तुम्ही धरून आणलेले जे लोक आहेत ना त्यांना टाळा. त्याच्यामुळे काय होतं, सामाजिक कामं सार्वजनिक, त्या बघा यांच्याकडेच कटाक्ष आहे माझा, तुम्ही तो पहिला सायलेंट करा. तुम्हाला सांगतो, ह्या ज्या गोष्टी घडतात ना तर त्याच्यातनं लोक खूप मायूस होत आहे. बघा तुम्ही जे काम करताय ना, तुमच्या गावातल्या काही लोकांना काय वाटतं माहिती का, काय होत नाही रे, तो त्यांचा आका आहे ना, ते सगळं करून घेणार आहे, हे नुसते आपटीतच राहतील इथं, रात्रंदिवस आपटीतच राहतील. तर त्या निराशाजनक लोकांची संख्ये वा संख्येत वाढ होते साहेब, आणि लोक लढणं विसरून जातात. तुम्ही बघा आता हे जे प्रकरण लावून धरणार आहेत ना, रात्रंदिवस या प्रकरणाचा विचार करणारे गिने चुने चारच लोक आहेत तुमच्या नैताळ्यात, जे रात्रंदिवस त्याला गायरान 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 नुसतं ते बोंबलतच राहतं. त्या चार जणांमुळे हे काम घडतं. तर असे वेडे असलेले लोक पुढं काढा.
आणि या सगळ्या यंत्रणा सरळ करण्यासाठी ना ही पायलट केस म्हणून तुम्हाला परत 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 सांगतो, आम्ही एवढा इंटरेस्ट घेत नाही जमिनींच्या वादांमध्ये. त्याचं कारण असं असतं, दोन भाऊ आहे ना, दोन वर्षांनी सहा वर्षांनी किंवा त्याची पोरगी लग्नाला आल्यावर यांचा समेट होऊनच जातो, किंवा मध्येच जर त्याची बायको गचकली, हा गचकला, तर सगळे एकत्र येतातच. त्यामुळे आम्ही त्याच्यात जास्त इंटरेस्ट घेत नाही. पण आता निमित्त काय झालंय, सगळ्यांची मिळून गायरान जमीन मिळाली, ती पण थोडी थिडकीने एकशे ऐंशी बिघे मिळालेली. त्यामुळं हे पायलट केस म्हणून आपण याचा आपण आहे ना आदर्श प्रस्थापित करू आणि खूप मोठं काम घडेल. आणि तुम्ही असं समजू नका की ही पायलट केस फक्त महाराष्ट्र राज्यासाठी लागू राहणार नाही. आपण कर्नाटकच्या केस इथं आपण आदर्श म्हणून घेतो आणि जिंकतो बरं का. आपण वेस्ट बेंगॉलच्या केसेस घेतो आणि महाराष्ट्रात जिंकतो, तशी ही केस देशभर सुद्धा जाऊ शकेल, पण तेवढी प्रभावीपणे आपण हाताळली पाहिजे. तुम्हाला आता त्याचं नॉलेज आहे, तुम्हाला त्याचं नॉलेज आहे की ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे याच्यामध्ये, जे पळू शकतील, वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या एंडला जाऊन त्याचा पाठपुरावा करू शकतील, त्या लोकांनी पुढे या, त्यांना नाराज करू नका. आलं लक्षात? कारण तुम्हाला सैन्य लागणार आहे. आणि आमचे जे लोक आहेत ना, तर त्यांना अजिबात नाराज करू नका, कारण ते जे सांगतायत ना, कारण आम्ही सारखे सारखे दाता तोंडावर पडलेले माणसं आहे बरं का.
बरोबर आहे.
इथून हुसकून देण्यासाठी आहे ना आम्हाला लाता घातलेल्या आहेत, आमचे दाता तोंडावर आम्ही पडलेले, आमचे दात पडलेले. मग त्या अनुभवातनं आम्ही तुम्हाला सांगतो की हे करू नका, हे करा, तर ते करत राहा, तर उत्तर निघेल. आणि खूप चांगला दिवस आहे आजचा. आम्ही शक्यतो ह्या भानगडीत पडत नाही. तुम्हाला दोन महिने लागले बरं का आम्हाला धरून ओढून इथपर्यंत आणायला, तर ते असेच आम्हाला तुम्ही गमवू नका, आम्हालाही तुम्हाला गमवायचं नाहीये, कारण तुम्हाला दोन महिने लावल्यामुळे तुम्ही पण लई ध्यानावर आहे आता. तर त्याचा फायदा झाला पाहिजे आणि गावाबरोबर देशाला फायदा झाला पाहिजे. आणि आज ही जी मुवमेंट आहे, आम्ही झिरो बजेट इलेक्शन्स आणि झिरो बजेट पॉलिटिक्स याच्या माध्यमातून मिळवल्या. बघा, तुम्हाला आज तुमच्या गाव गावाच्या लोकांना, आमच्या दहा लोकांना हॉटेलमध्ये जेवण घालायला नाही लागलेलं, लक्षात घ्या. आम्ही कोणतं जेवण जेवलो तर ते झिरो बजेट इलेक्शनचा तो एलिमेंट आहे.
घरून आणलेले डबे खाली.
मी स्वतः ते जेवण जेवायचं का बरं प्रयत्न करतो, कारण माझं त्याच्याने तब्येत छान राहते, म्हणून माझ्या सहकाऱ्यांनी भजे नाही खाऊ, माझ्या सहकाऱ्यांनी वडेपाव नाही खाऊ. तुम्ही बांधून आणल्या ना भाकरी, आता बघा हे चोवीस तास चालणारं मशीन आहे, तुमच्या भाकरीवर मी आता चोवीस तास चालणार आहे, उद्यापर्यंत मी काहीच खाणार नाही साहेब. तर अशा पद्धतीने या चळवळी मोठ्या केल्या पाहिजे. आणि ह्याच तालुक्यातून शरद जोशी मोठे झाले, मोरेदादांनी त्यांना जे उचलून धरलं होतं ना, हा इतिहास आहे. तर तसं पोषक वातावरण तयार करा, नंतर त्याच्या ठिकऱ्या उडतात, ते पाहिल्यावर मन सुन्न होऊन जातं, पण त्या ठिकऱ्या उडेपर्यंत तरी एकत्र येऊ, काही अडचण नाही आपल्याला. आणि ही जर जमीन मिळवू शकलो आपण तर बरेच तंटे तुमच्या गावातले ॲटोमॅटिक निलून जाणार आहे बरं का, कारण त्यांच्या लक्षात येईल की यंत्रणा आता पैसे देऊन हालत नाही.
नाही.
हे असं पाहिलं भोकाडी भावाला का सगळेजण सरळ होता. तर नैताळे गावातले तंटे याच्यामुळं निश्चित स्वरूपात कमी होती. जे पुढारी आहेत याच्यातले त्यांनी खूप जिद्दीनं काम करा, शिस्त पाळा.
बुधवारी शिक्काच पाहिजे. आणि मी तिथल्या तिथे एक जबाबदारीनं शब्द दिलेला आहे, मारुती मंदिर, हा ते बघा, हा हा गणपती मंदिर, ते बुधवारपर्यंत तुमच्या बरोबर चालले नाही ना, गंगेत दिवे सोडतो ना तसं यांना सोडून द्यायचंय, तुम्हाला सांगतो.
हो, गणपती मंदिर सोडून द्यायचे.
आणि त्यांनी आपल्या नावाने कितीही भुंकले ना तर भुंकू द्या, काहीच प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
मूळ केसवरनं तुमचा फोकस हटवू नका.
फोकस.
नाही,
ती केस का घ्यायची आपल्याला माहिती का, की ती आणि ही सेम आहे म्हणून घ्यायची आहे, त्याच्याने ताकद वाढणार आहे.
सेम आहे, सेम सेम. हो हो,
पण ते जर तुमच्या बरोबरीनं पळत नसतील तर अजिबात पायामध्ये तीन पायाची शर्यत करून घेऊ नका आणि पुढे चाला.
सोडून द्या. नाही,
ठीक आहे, काही अडचण आहे कोणाला आता?
चला, काहीच प्रॉब्लेम नाही.
आणि ज्यांना शिस्त पाळता येईल त्यांनीच कृपया आमच्या सोबत राहा, फालतूपणा करू नका.
बरोबर.
खूप छान घडणार आहे, आपण नोंद करू याच्यामध्ये इतिहासामध्ये या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून. आणि ह्याच्यामध्ये जिद्द केलेला नाना सांगळे, ह्याच्यामध्ये जिद्द केलेला अरुण थोरे, कुठे गेला?
वाटे.
हा, आणि या दोघांनी तुमच्या सहाय्याने आमचे सगळे लोक पटवले, त्यांच्यावर लाईन मारली तुम्ही लोकांनी, ते पटले तुम्हाला.
हा, नाही नाही, तुमचे नाना सांगले एक कॉलवरती आले नाही त्याला कुठलाही मानपान नाही घेतला.
आणि हा
दुसऱ्या दिवशी सांगितलेल्या वेळेत आले, आम्ही सगळे पेपर दाखवले आणि लगेच कुठल्याही प्रकारचा काहीच त्रास नाही. त्यांच्यावर सकाळी इतकं दडपण आलं होतं, एक तासभर तेच काम सॉ सॉल्व करत ते.
आमच्या हालचाल रजिस्टर.
बघा ना, विचारा ना त्यांना, त्यांची मुलाखत घ्या.
तर आणि आमचं काम तुम्हाला जर आवडत असेल तर आमचं तुम्हाला सरळ सरळ मागणं आहे की तुम्ही या या काळ्या टोप्या घाला आणि कामाला सुरुवात करा.
चालेल शंभर टक्के
आणि तुम्हाला सांगतो आमचा वचक कुठपर्यंत आहे माहिती का, जोपर्यंत आम्ही शेण खात नाही.
तोपर्यंत. बरोबर.
ज्या दिवशी आम्ही शेण खाऊ त्या दिवशी असा रिझल्ट येणार नाही.
नाही येणार.
ते येतील लगेच, ते असं निवेदन द्यायचं, खटाक खटाक फोटो काढायचे, नीट निघायचं, वत काहीच नाही, होना जाना कुछ नाही.
जा. बरोबर.
पण जोपर्यंत आम्ही शेण न खाल्लेले तोपर्यंत आमच्याबरोबर चला, आलं लक्षात.
नाही हे
आणि तुमचा दबाव वाढले आणि आम्हाला शेणाकडे किती अट्रॅक्शन झालं तरी आम्ही जाणार नाही, तर दबाव वाढवा आमच्यावर.
नाही नाही आम्हाला माहिती आहे.
आपण सगळीकडे गेलो, या सगळ्या डाकूंच्या गोवा होत्या.
हा.
सरांनी म्हटल्याप्रमाणे शेण खाल्लं तर एकही डाकू घाबरणार नाही.
हो.